आला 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 बिग बॉस मराठीचा voting trend आला. कारण की बिग बॉस मराठीच्या या घरामध्ये सध्या असणारे जे आठ कलाकार आहेत, हे आठीचे आठी कलाकार नॉमिनेट झालेले आहेत. मग आता या आठ कलाकारांपैकी नेमकं घराबाहेर कोण जाणार आहे असे देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण मात्र नेमकं आता या आठवड्यामध्ये भाऊच्या धक्क्यावर डबल एविक्शन होतं, म्हणजे दोन कलाकार घराबाहेर जातात का एकच कलाकार घराबाहेर जातो, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. कारण की बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन हे शंभर दिवसाचं होणार नसून सत्तरच दिवसाचं होणार आहे. मग सत्तर दिवसाचं सीझन होणार असल्यामुळं घरातले सदस्य लवकरात लवकर बाहेर काढले जाणार आहेत आणि उर्वरित जे टॉप फाईव्ह कलाकार आहेत यांच्यामध्ये नेमकं कोण विनर होणार आहे आणि कोणाला ट्रॉफी मिळणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये समजणारच आहे. पण मात्र सध्या बिग बॉसच्या घरामध्ये खेळत असणारे जे आठ कलाकार आहेत या आठ कलाकारांचा वोटिंग ट्रेंड सध्या समोर आलेला आहे आणि कोण किती नंबरला आहे हेच आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया खालच्या टॉपच्या बॉटमपासून की सगळ्यात खाली सगळ्यात कमी मत हे कोणाला मिळालेलं आहे आणि सगळ्यात खालच्या नंबरला कोण आहे. जर आपण पाहिलं तर आठव्या क्रमांकावर आहेत, सगळ्या खालच्या नंबरवर आहेत, त्या म्हणजे अभिनेत्री वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर या आठव्या नंबरवर आहेत, कारण की वर्षा उसगावकर यांचा जो फॅन फॉलोईंग वर्ग आहे, जो वर्षा उसगावकर यांना पाठिंबा देत असतो तो एक वयस्कर वर्ग आहे आणि त्या वयोगटातल्या लोकांना वोट कसं करायचं म्हणजे ऑनलाईन मत कसं द्यायचं याची जास्त माहिती नसल्यामुळं वर्षा उसगावकर यांना कमी वोट येतं आहे असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं वर्षा उसगावकर या सध्या तरी आठव्या नंबरवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. वर्षा उसगावकर यांच्या पाठोपाठ सातव्या क्रमांकावर आहे ती म्हणजे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी ही सातव्या क्रमांकावर आहे, कारण की अरबाज पटेल हा घराबाहेर गेल्यापासून निक्की तांबोळीची अवस्था कशा पद्धतीनं झाली आहे हे सुद्धा आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. जर आपण या बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलं तर अरबाज आणि निक्की कशा पद्धतीनं खेळत होते, कशा पद्धतीनं वागत होते, हे त्यांचं खेळणं बोलणं प्रेक्षकांना न पटल्यामुळं अनेकांचं मत होतं की या दोघांना घराबाहेर काढलं पाहिजे, म्हणून अरबाज घराबाहेर गेला. पण मात्र त्या पाठोपाठ आता निक्कीचा सुद्धा नंबर लागणार आहे आणि ती सुद्धा घराबाहेर जाणार आहे असं काही प्रेक्षकांनी कमेंटच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांनी सांगितलेलं आहे. आणि वोटिंग ट्रेंडनुसार सध्या तरी निक्की सातव्या क्रमांकावर असल्याचं चित्र आपलं या ठिकाणी दिसतं. निक्कीच्या पाठोपाठ नंबर लागतो तो म्हणजे जान्हवीचा, कारण की बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीला टक्कर देण्यासाठी, जशाचं तसं उत्तर देण्यासाठी जान्हवी किल्लेकरच आहे. त्यामुळं निक्कीपेक्षा जास्त वोट जान्हवीला मिळतंय, त्यामुळं जान्हवी ही सहाव्या क्रमांकावर आहे वोटिंग ट्रेंडनुसार. आणि त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे पंढरीनाथ कांबळे यांचं. पंढरीनाथ कांबळे हे पाचव्या क्रमांकावर आहेत. बिग बॉसच्या घरामध्ये अगदी उत्कृष्टपणे खेळत आहेत आणि ज्या सदस्याला, ज्या कलाकाराला गेम व्यवस्थित समजत नाही त्यांना नेमकी काय चूक केली आहे, तो कुठं चुकला हे समजून सांगण्याचं अतिउत्तम काम पंढरीनाथ कांबळे हे बिग बॉसच्या घरामध्ये करत आहेत. अनेकांना त्यांचा गेम कळत आहे, म्हणून वोटिंग ट्रेंडनुसार पंढरीनाथ कांबळे हे पाचव्या क्रमांकावर आहेत. तर चौथ्या क्रमांकावर आहे अंकिता. अंकिता वालावलकर हिचं जे खेळणं आहे, बोलणं आहे आणि सूरजसोबत ज्या पद्धतीनं तिचं वागणं आहे हे कुठंतरी प्रेक्षकांना खटकलेलं दिसतंय. पण मात्र अंकिता वालावलकर हिचा एक मोठा फॅन फॉलोईंग वर्ग आहे, तिला लाखो लोक फ फॉलो करतात, त्यामुळं तिला वोटसुद्धा मोठ्या प्रमाणात येतंय आणि त्याच वोटिंग ट्रेंडनुसार अंकिता ही चौथ्या क्रमांकावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अंकिताच्या पाठोपाठ त्याच्या वरती आहे तो म्हणजे डिप्पी म्हणजे धनंजय पवार. धनंजय पवार हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. धनंजय पवार यांचा मोठा फॅन फॉलोईंग वर्ग आहे, सोशल मीडियामध्ये त्यांची मोठी चर्चा आहे आणि बिग बॉसच्या घरामध्ये अगदी बेधडकपणे ते बोलत असतात. कुठलाही टास्क खेळताना अगदी त्या चांगल्या पद्धतीनं खेळत असतात, म्हणून प्रेक्षकांना त्यांचा खेळसुद्धा मोठ्या प्रमाणात आवडताना दिसतोय, म्हणून त्यांचा फॅन फॉलोईंग वर्ग त्यांना मताधिक्यसुद्धा मोठ्या प्रमाणात देतोय, म्हणून ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. आता दुसऱ्या क्रमांकावर आहेत तो म्हणजे गायक सिंगर अभिजित सावंत. अभिजित सावंत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, कारण की अभिजित सावंतचा सुद्धा एक मोठा फॅन फॉलोईंग वर्ग आहे. बिग बॉसच्या घरामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं खेळत आहे आणि त्याचं जे बोलणं आहे ते अगदी स्पष्टपणे आहे. तो जास्त कोणावर नाराज होत नाही आणि नाराज झाला तरीसुद्धा त्याची समजूत कशा पद्धतीनं काढतो. निक्कीसोबतसुद्धा त्याच पद्धतीनं वागतो, अरबाजसोबतसुद्धा त्याच पद्धतीनं वागतो, घरातल्या सगळ्या सदस्यांसोबत अगदी चांगल्या पद्धतीनं वागणारा बोलणारा कलाकार म्हणून अभिजितकडं पाहिलं जातं, त्यामुळं त्याला वोटिंग मोठ्या प्रमाणात येत असतं. म्हणून या आठ जणांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर अभिजितचा नंबर लागतो वोटिंग ट्रेंडनुसार. तर पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे महाराष्ट्रातल्या राज्यातल्या जनतेची लाखो दिलो की धडकन असं त्याला म्हणावं लागेल, ते नाव म्हणजे सूरज चव्हाणचं. सूरज चव्हाण हा पहिल्या आठवड्यापासून नॉमिनेट होताना दिसतोय. घरातल्या सदस्यांना वाटतं की यांनी घराबाहेर गेलं पाहिजे, पण मात्र राज्यातली जनता सूरज चव्हाणला ज्या पद्धतीनं पाठिंबा देतीये त्यामुळं सूरज चव्हाण हा बिग बॉसची ट्रॉफी जिंकेलच असं सध्या तरी वाटतंय. त्यामुळं सूरज पहिल्यापासून एक नंबरवरच आहे आणि अजूनही तो एक नंबरवरच आहे. सगळ्यात जास्त वोट सूरज चव्हाणला मिळताना दिसतंय. म्हणजे घरातले जे आठ कलाकार आहेत या सात कलाकारांचं वोट एकीकडं आणि फक्त सूरज चव्हाणचं वोट एकीकडं, तरीसुद्धा या दोघांमध्ये तुलना होऊ शकत नाही. एवढं मोठं मताधिक्य सूरज चव्हाणला बिग बॉसच्या घरामध्ये मिळताना दिसतंय. आता त्याची काय कारणं आहेत, त्याला एवढं वोट कशामुळे मिळतंय, त्याला गेम योग्य प्रकारे खेळता येत नाहीत असं काही जण म्हणतायत, पण मात्र त्याचा गेम क ज्यांना कळतो, ज्यांना सूरज चव्हाण आवडतो यांची संख्या मात्र लाखोंमध्ये आहे आणि जे गेम कळत नाहीत असं म्हणतात त्यांची संख्या मात्र बोटावर मोजण्या एवढीच आहे असं सुद्धा काही जणांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं बिग बॉस घरा मराठीच्या घरामधल्या आठ सदस्यांचं नॉमिनेशन झालं आहे आणि अशा अशा नंबरनं त्यांची क्रमवारी लागलेली आहे. मग आता या आठवड्यामध्ये नेमकं घराबाहेर कोण जाईल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण मात्र हे जे वोटिंग ट्रेंड आलेला आहे हा सुरुवातीच्या दिवसामधला आहे. अजून आता गुरुवारपर्यंत नेमकी काय परिस्थिती होते, कोणाला किती वोट मिळतात, कोण खाली जातं, कोण वरी येतं, हा वोटिंग ट्रेंड चेंज होत असतो, म्हणजे बदलत राहत असतो. आणि शेवटी शुक्रवारी भाऊच्या धक्क्यावर याचं सगळं काही जे वोटिंग ट्रेंड आहे तो बंद होतो आणि मग शनिवारी रविवारी घरातले सदस्य हे बाहेर जातात असं सुद्धा आपला मागच्या आठवड्यामध्ये दिसलेलं आहे. मग या आठवड्यामध्ये नेमकं घराबाहेर कोण जाईल असं तुम्हाला वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.